नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई मनपा कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी वरील आपण अतिशय महत्त्वपूर्ण एक हजार एम सी क्यू प्रश्नांची महासिरीज स्टार्ट केलेली आहे. त्याचा भाग क्रमांक तीन आहे, ज्यामध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण पंचवीस प्रश्न अभ्यासणार आहोत, जे की आपल्याला मित्रांनो बृहन्मुंबई अंतर्गत जेवढ्या परीक्षा येतात ना त्या सर्वच परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे. तर समजून घ्या, आता बीएमसी क्लर्कसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये हा परिपूर्ण कोर्स तुम्ही आपल्या नावावर करू शकता. प्रिंट काढता येईल मित्रांनो प्रत्येक नोटची. यानंतर बघा, मुंबई जिल्हा विशेष फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये मित्रांनो हा कोर्स आहे. सहा महिन्याची व्हॅलिडिटी आहे, त्यामध्ये तुम्हाला एकाहून एक टॉपिक हे एक ते दोन दिवसामध्ये शिकवण्यात येतील लाईव्ह स्वरूपामध्ये. ओके, आणि रेकॉर्डेड सुद्धा व्हिडिओ असतील. समजून घ्या आता, शंभर रुपये जास्त नाही. याच मुंबई जिल्हा विशेषमध्ये मित्रांनो बीएमसी बृहन्मुंबई महानगरपालिका कायद्याचे अठराशे अठ्ठ्याऐंशी वरील जे काही एक हजार एम सी क्यू प्रश्न आहेत हे मी टाकणार आहे, नक्कीच फायदा घ्या. एक हजार बघा, समजून घ्या, मुंबई जिल्हा विशेष प्लस एक हजार प्रश्न, जबरदस्त ऑफर आहे, नक्कीच फायदा घ्या. आता बघा, एकावन्न नंबरचा प्रश्न आहे. बघा आता, मुंबई महानगरपालिका अधिनियम अंमलात येण्याच्या वेळी महानगरपालिकेस येणे असलेल्या सर्व रिकामी जागा या अधिनियमाखाली महानगरपालिकेस येणे आहेत असे मानले जाईल. काय येणे रे सांगा बरं. पट्ट्या कर व रकमा लागू असलेले नियम फक्त यापैकी नाही, काढलेले सर्व आदेश रद्द होतील. तर समजून घ्या, पट्ट्या कर व रकमा. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फिफ्टी टू, मुंबई महानगरपालिका अधिनियम प्रकरण दोन मध्ये कोणत्या बाबींचा समावेश आहे? महानगरपालिकेची रचना, महानगरपालिका प्राधिकरणे, महानगरपालिकेची मुदत व रिकाम्या जागा की वरील सर्व बरोबर. काय असेल मग मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक डी, वरील पैकी सर्व बरोबर. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर त्रेपन्न, कलम तीन नुसार लायसनदार नळ कारागीर आणि लायसनदार सर्वेक्षक म्हणजे कोण सांगा बरं. तर समजून घ्या, कलम तीन नुसार बघा, कलम तीनशे पंचावन्न खालील खालील लायसन दिलेली व्यक्ती म्हणजेच लायसनदार सर्वेक्षक होय, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए is right. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर चौपन्न, अतिशय इम्पॉर्टंट आहे की कलम तीन नुसार उपयोग आयुक्त म्हणजे कोण सांगा, कोण असणार आहे कलम तीन नुसार उपायुक्त म्हणजे? तर समजून घ्या, कलम पंचावन्न नुसार जे उप आयुक्ताची कलम आहे मित्रांनो त्याच्यानुसार कलम तीन मध्ये उपयुक्त याची व्याख्या दिलेली आहे, लक्षात ठेवा. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर पंचावन्न, मालक या संज्ञेची संज्ञांच्या व्याख्येची कलम कोणती आहे? मालक सांगा बरं, मालकची कोणती असणार आहे? तर याचं सुद्धा उत्तर ऑप्शन क्रमांक एकच आहे मित्रांनो, कलम तीन म. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फिफ्टी सिक्स, सडक या साधनेत किती वर्षाचा समावेश करण्यात आला आहे? सांगा, सडक या साधनेत किती वर्षाचा समावेश करण्यात आलेला आहे? दहा वर्ष, चाळीस वर्ष, पाच वर्ष, वीस वर्ष, किती वर्ष करण्यात आलेलं आहे? तर उत्तर आहे मित्रांनो डी, वीस वर्ष. डन. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर फिफ्टी सेवन, सार्वजनिक सडक कलम कोणते आहे सांगा. कलम तीन व्ही, कलम तीन यम, कलम तीन क्ष, कलम तीन झ.
सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. तर समजून घ्या, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम तीन क्ष. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फिफ्टी एट, जो पाव बिस्किटे किंवा मिठाई भाजण्याची जागा असते त्यास काय म्हणतात? मित्रांनो भटरखाना म्हणतात, खाद्यगृह म्हणतात, बाजार म्हणतात की यापैकी नाही. तर समजून घ्या, ज्या ठिकाणी पाव आणि बिस्किटे तसेच मिठाई भाजतात मित्रांनो त्या जागेस आपण भटरखाना म्हणतो. काय म्हणतो? भटरखाना, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए is right. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर एकोणसाठ, घर, वाड्या, इमारती व कोणत्याही धारणा अधिकाराखालील जमिनी याचा समावेश कोणत्या संज्ञेमध्ये होतो सांगा. घर, परिवास्तू, वाडा, जमीन. सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी परिवास्तू. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर साठ, प्रभाग समिती संदर्भातील कलम कोणते? कलम चौपन्न, कलम एकावन्न, कलम पन्नास ट की पन्नास? सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. तर समजून घ्या, प्रभाग समिती संदर्भातील कलम आहे कलम पन्नास ट. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर एकसष्ट, महानगरपालिकेच्या अंतर्गत नोटिसाचे छापील नमुने लोकांना पुरवणे या संदर्भाची तरतूद कोणत्या कलमात दिलेली आहे? Question number sixty one, option क्रमांक टू आहे मित्रांनो. समजून घ्या, कलम तीनशे चौवेचाळीस. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सिक्स्टी टू, कोणत्या कलमानुसार आयुक्त यांना निष्कासनाचा म्हणजे मित्रांनो सामान काढून टाकण्याचा अधिकार आहे? सांगा बरं. कलम चारशे अठ्ठ्याऐंशी अ, चारशे अठ्ठ्याऐंशी ब, चारशे पंच्याऐंशी का चारशे ब्याऐंशी? आता समजून घ्या, कोणत्या कलमानुसार आयुक्त यांना निष्कासनाचा अधिकार आहे म्हणजे काढून टाकण्याचा पदावरून मित्रांनो, तर तो आहे कलम चारशे अठ्ठ्याऐंशी अ. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर त्रेसष्ट, कोणत्याही नोटिसावर सहीचा शिक्का मारता येईल ही तरतूद कोणत्या कलमात देण्यात आलेली आहे? कलम चारशे सत्याऐंशी, कलम चारशे अठ्ठ्याऐंशी, कलम चारशे चौऱ्याऐंशी अ, कलम चारशे पंच्याऐंशी क. बघा सिक्स्टी थ्री नंबरचा प्रश्न आहे, सर्वांनी आन्सर करायचे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए कलम चारशे सत्याऐंशी. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर चौसष्ट, करांचे बिल डाकेने बजावणे ही तरतूद कोणत्या कलमात केली आहे? सांगा. कलम चारशे पंच्याऐंशी अ, कलम चारशे पंच्याऐंशी, कलम चारशे पंच्याऐंशी ब की कलम चारशे शहाऐंशी अ? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. सिक्स्टी नंबर सिक्स्टी फोर नंबरचा प्रश्न आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे कलम चारशे शहाऐंशी अ, एटी सिक्स आहे मित्रांनो. ओके. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सिक्स्टी फाईव्ह, कोणत्याही परिवास्तूच्या मालकी संबंधी माहिती मागवण्याचा आयुक्ताचा अधिकार कोणत्या कलमामध्ये सांगितलेला आहे? सिक्स्टी फाईव्ह नंबरचा प्रश्न आहे, सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो कलम चारशे पंच्याऐंशी अ आहे. काय? कलम चारशे पंच्याऐंशी अ. यानंतरचा प्रश्न, कलम चारशे पंच्याऐंशी अंतर्गत नोटीस ही खालीलपैकी कोणाला देता येईल? सर्वांनी आन्सर करा. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे दोन्ही बरोबर. समजून घ्या, दोन्हीपैकी जे कोणी उपलब्ध असेल त्यांना कलम चारशे पंच्याऐंशीच्या अंतर्गत नोटीस ही खालीलपैकी कोणाला देता येईल. समजून घ्या, नोटीस आपण एकतर जमीन मालकास देऊ शकतो किंवा भोगवटादारास देतो, म्हणजे दोन्हीपैकी जे कोणी उपलब्ध असेल त्यांना. उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक सी is right.
डन. जमीन मालकास किंवा भोगवटादारास. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर सिक्स्टी सेवन. कलम चारशे चौऱ्याऐंशी अंतर्गत नोटीस देण्यासाठी तो व्यक्ती दिलेल्या घरी राहत नसेल तर कोणत्या ठिकाणी नोटीस घ्यावी? सर्वांनी उत्तर करा. ऑप्शन क्रमांक ए, इतर घरचा पत्ता माहिती असेल तर त्या घरी लिफाफा करून नोटीस पाठवावी. ऑप्शन क्रमांक बी, त्या व्यक्तीची पोलिसात तक्रार करणे. सी, ती व्यक्ती घरी कधी येईल त्याची वाट पाहणे. डी, यापैकी नाही. सिक्स्टी सेवन नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, समजून घ्या. कलम चारशे चौऱ्याऐंशीच्या अंतर्गत नोटीस देण्यासाठी तो व्यक्ती दिलेल्या घरीत राहत नसेल तर इतर घरचा पत्ता माहिती असेल तर त्या घरी लिफाफा करून नोटीस पाठवावी. हे या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर सिक्स्टी एट. कोणत्या कलमानुसार नोटिसा, बिले, अनुसूच्या, समन्स कोणत्याही व्यक्तीला देण्यासाठी तरतूद देण्यात आली आहे? सांगा कलम कोणता आहे ते? चारशे ब्याऐंशी आहे, चारशे अठ्ठेचाळीस आहे, चारशे त्र्याऐंशी आहे का पाचशे बेचाळीस आहे? बघा क्वेश्चन नंबर सिक्स्टी एट आहे, उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कलम चारशे त्र्याऐंशी. मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. जर तुम्हाला ह्या व्हिडिओचे एक हजार प्रश्नांचा मित्रांनो महा मॅरेथॉन सेशन मला घ्यायची इच्छा आहे, ओके, कधी तर समजून घ्या पेपर दोन तारखेपासून स्टार्ट होणार आहे, तर मला महा मॅरेथॉन सेशन दोन दिवस लागतील, कारण की एक हजार प्रश्नांची संख्या आहे. पहिल्या सेशनमध्ये पाचशे आणि दुसऱ्या सेशनमध्ये पाचशे असे जवळपास एक हजार प्रश्न मला तुमचे बी एम सी वरील एम सी क्यू स्वरूपात प्रॅक्टिस करून घ्यायचे यूट्यूबला. तर मित्रांनो समजून घ्या, हे सेशन मी केव्हा कंडक्ट करेल, ज्यावेळेस मित्रांनो ह्या व्हिडिओचं जे काय लाईकचं टार्गेट आहे ते मिनिमम पाचशे लाईक कंप्लीट होतील. काय सांगत आहे, पाचशे लाईक का बरं म्हटलं, कारण की मित्रांनो समजून घ्या दोन सेशन घेणार आहे, पाचशे प्लस पाचशे एक हजार प्रश्न असणार आहे. किती असणार आहे? एक हजार प्रश्न, म्हणून पाचशे लाईकचं टार्गेट आहे. या व्हिडिओला तुम्हाला पाचशे लाईक कंप्लीट करायचं आहे मित्रांनो. जर करत असाल तर मी काय करेल, जे माझं पेड कंटेंट आहे ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये यूट्यूबला एक हजार प्रश्नांचे दोन दिवसामध्ये प्रॅक्टिस करून घेईल. कधी कधी तर बघा एक म्हणजे तीस तारीख आणि एक म्हणजे एक तारीख, या दोन तारखेमध्ये. ओके, म्हणून जास्तीत जास्त या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि लाईक करा. जेवढे विद्यार्थी बघतील या व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करणे कंपल्सरी आहे, कारण की क्वेश्चन जबरदस्त आहेत, क्वालिटी आहेत. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर एकोणसत्तर. कलम तीनशे पन्नास अंतर्गत आयुक्तास एखाद्या इमारतीचे निरीक्षण करावयाचे असल्यास कोणत्या कलमामध्ये दिलेल्या तरतुदीनुसार कोणतेही काम चालू असताना त्याची निरीक्षण करता येईल? कलम तीनशे त्र्याऐंशी, कलम तीनशे बेचाळीस, कलम तीनशे चौवेचाळीस, कलम तीनशे पंचेचाळीस. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, सर्वांनी आन्सर करायचे आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलम तीनशे बेचाळीस, कलम तीनशे बेचाळीस. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सत्तर. मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी मधील निरीक्षण हे कोणत्या कलमाच्या अंतर्गत समाविष्ट आहे? सांगा बरं कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कलम तीनशे पन्नास ते तीनशे त्रेपन्न ब. Okay done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सेव्हन्टी वन.
मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडाचे संरक्षण व जतन सुधारणा अधिनियम कधीचा आहे सांगा. दोन हजार तेरा, चौदा, बारा की अकरा? सर्वांनी आन्सर करा. क्वेश्चन नंबर सेव्हन्टी वन. तर उत्तर लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो, मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडांचे संरक्षण आणि जतन सुधारणा कायदा आहे मित्रांनो दोन हजार बाराचा. कधीचा आहे? दोन हजार बारा. ऑप्शन क्रमांक सी is right. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर बहात्तर, एखाद्या मालकी भोगवट्या वस्तूची भोगवटा करणारी व्यक्ती किंवा अशा भोगवटादार व्यक्तीपैकी कोणतीही व्यक्ती असेल, कोणतेही बिल दिल्यापासून किती दिवसाच्या आत ती रक्कम भरणे गरजेचे असते सांगा. पस्तीस दिवस, तीस दिवस, पंचवीस दिवस, सात दिवस. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे. उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी तीस दिवस. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर त्र्याहत्तर, मुंबई महानगरपालिका अधिनियमाखाली एखादी व्यक्ती काही कारणास्तव जर कोणत्याही वर्षातील कर निर्धारण केले गेले नसेल तर आयुक्तास ज्या दिनांकास ती व्यक्ती आकारणी करण्यास पात्र झाली असेल त्या दिनांकापासून किती वर्षाच्या आत कोणत्याही वेळी अशा व्यक्तीवर कराची किंवा देयकीची आकारणी करणारी नोटीस बजावता येईल सांगा. सहा वर्ष, पाच वर्ष, तीन वर्ष की दहा वर्ष? जबरदस्त प्रश्न आहे हा. तर मित्रांनो एकूण सहा वर्षाच्या नंतर. Okay done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर चौऱ्याहत्तर, स्वतःच्या मालकीच्या जागेवर बांधकाम करण्यासाठी कलम एकशे बावन्न अनुसार कोणाची परवानगी घ्यावी लागते सांगा. महानगरपालिका, प्रादेशिक नियोजन व नगररचना विभाग, राज्य सरकार की यापैकी नाही? क्वेश्चन नंबर सेव्हन्टी फोर अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी प्रादेशिक नियोजन व नगररचना विभाग. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर पंच्याहत्तर, कलम एकशे चौपन्न नुसार मालमत्ता कर आकारणी योग्य असलेल्या कोणत्याही इमारतीचे किंवा जमिनीचे भांडवली मूल्य निश्चित करण्यासाठी कोणता अधिनियमाचा वापर करावा लागतो सांगा. ऑप्शन क्रमांक ए मुंबई अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीचा, मुंबई मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न, मुंबई मुद्रांक नियम एकशे पंच्याण्णव की मित्रांनो पर्याय दोन व तीन बरोबर. काय असेल बरं सांगा बरं, सर्वांनी आन्सर करायचे, समजून घ्या. कलम एकशे चौपन्न विचारलेलं आहे आणि कशा संदर्भात आहे बघा, मालमत्ता कर आकारणी योग्य असलेल्या कोणत्याही इमारतीचे किंवा जमिनीचे भांडवली मूल्य निश्चित करणे. तर समजून घ्या, भांडवली मूल्य निश्चित करण्यासाठी मुंबई मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न आणि मुंबई मुद्रांक नियम एकोणीसशे पंच्याण्णव हे दोन्ही पर्याय बरोबर आहे, म्हणून उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक डी is right. काय असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी is right. बघा उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक डी is right. एक मिनिट, काय असणार आहे ऑप्शन क्रमांक डी is right. यानंतर बघा तुम्ही जर बीएमसी क्लर्क दोन हजार चोवीस साठी मित्रांनो फॉर्म भरलेला असेल किंवा निरीक्षकसाठी फॉर्म भरलेला असेल, नक्कीच हा कोर्स परचेस करून बघा, नक्की फायदा होईल. ओके, तसे मुंबई जिल्हा विशेष तुम्हाला परचेस करायचंच आहे मित्रांनो, कारण की दोन मार्क्स जरी तुम्हाला या कोर्सच्या अंतर्गत मिळाले तरी सुद्धा मित्रांनो मी माझं भाग्य समजेल आणि तुमचं जे काही कोर्सची फीज नॉमिनल ठेवलेली आहे त्याचं सुद्धा चीज होऊन जाईल. ओके, तर मित्रांनो आशा करतो या, या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी जेवढे काही पंचवीस प्रश्न घेतले ते तुम्हाला आवडले असतील. आवडल्यास फक्त एक लाईक करा. जर मित्रांनो पाचशे लाईक कंप्लीट केले तर नक्कीच मी तीस तारीख आणि एक तारखेला महामॅरेथॉन सेशनचे दोन लेक्चर घेऊन येईल, ज्यामध्ये आपण पहिल्या आणि दुसऱ्या सेशनमध्ये दोन्ही मिळून एक हजार एम सी क्यू प्रश्नांवरती प्रॅक्टिस करू. आणि तुम्हाला ग्वाही देतो त्याच एक हजार प्रश्नांमधून कुठेतरी प्रश्न आपल्याला प्रत्येक शिफ्टमध्ये रिपीटेड होणार होताना दिसून येतील. तुम्ही अनुभव घेतलेला असेल जी एम सी नागपूरचा, आरोग्यसेवकचा आणि ग्रामसेवकचा, तुम्हाला अनुभव आलेलाच असेल की आपले ॲज it is प्रश्न हे रिपीट झालेले आहेत. ओके, म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा आणि मित्रांनो कोर्स परचेस करा, फायदा नक्कीच होणार आहे. धन्यवाद.